देवेंद्र फडणवीस साहेबांना महाराष्ट्रातले चाणक्य म्हणतात, फरक पण ते चाणक्य नाहीयेत. ते नेते फोडण्यामध्ये, पक्ष फोडण्यामध्ये ते तरबेज आहेत. विश्वजीत कदम साहेब त्यांना भेटायला चालले होते. म्हणजे एखादं काम असेल राज्याचा प्रमुख म्हणून किंवा राज्याचे मोठे नेते म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून, तर ते म्हणतात, काय विश्वजीत काय चाललंय, तुझा पण लवकर मुहूर्त काढतो. तुम्ही सुरुवातीला बघितलीच असेल व्हिडिओ. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, महाराष्ट्रात त्याच्यावर चर्चा झाली नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टी ह्या जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं प्लांट केल्या जातात, कसे पक्ष फोडले जातात, कसे नेते फोडले जातात, कशा पद्धतीनं षडयंत्र केलं जातं, हे तुम्हाला बारीक सारीक गोष्टी या उदाहरणावरून लक्षात येईल. बरं, महाराष्ट्रात हे ठरवून घडलंय की नाही? म्हणजे एका नेत्याचा पक्ष फोडणं, एखाद्या पक्षाचा नेता फोडणं, एखादा आमदार फोडणं, खासदार फोडणं हे फडणवीस साहेबांचं म्हणजे सहज काम आहे, हाताच्या मळीसारखं काम आहे. परंतु ते कशाच्या अनुषंगानं करतात? प्रत्येक नेत्याचा दगडाखाली हात अडकलेला आहे आणि ज्या ज्या नेत्यांचा दगडाखाली हात अडकलेला आहे त्याचा नाविलाज असताना त्याला छातीवर पर्वत ठेवून त्या ठिकाणी पक्षांतर करावं लागतं. आणि विश्वजीत कदम साहेब महाराष्ट्राला माहित आहेत, त्यांचे सासरे सुद्धा बेहिशेबी मालमत्ता किंवा अजून काही गैरव्यवहार प्रकरणी ईडीच्याच माध्यमातून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना अटक सुद्धा झाली होती. आणि कदाचित मधल्या काळामध्ये काही बातम्या सुद्धा येत होत्या की काँग्रेसचे आमदार भाजपच्या वाटेवर, भाजपच्या वाटेवर, कदम सुद्धा भाजपच्या वाटेवर. आणि तेवढेच नाही तर त्यांच्यातले सुद्धा बरेच लोक भाजपच्या वाटेवर पूर्वी बातम्या होत्या. अशोक चव्हाण साहेबांनी आता महामार्ग तयार केलाय. म्हणजे म्हणजे त्यांच्यानंतर बसवराज पाटील असतील किंवा त्याच्या अगोदर ते बाबा सिद्दीकी असतील किंवा अजून काही लोक रांगेत असतील किंवा ज्यांच्या ज्यांच्याकडे प्रॉपर्टी अशी जी काय घालमेल सारखी परिस्थिती आहे, अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्यांच्या लक्षात येतात.
मित्रांनो, हेच आहे का महाराष्ट्राचं राजकारण? आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ विचार करून जास्तीत जास्त शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुम्ही आम्ही संपर्कात राहूया. महाराष्ट्रामध्ये असं राजकारण कुठल्याही तरुण पिढीनं कोणत्याही काळातल्या अजिबात पाहिलं नव्हतं. आणि काय तुम्ही महाराष्ट्राच्या तरुणांसमोर, महाराष्ट्रासमोर काय आदर्श ठेवणार? आज महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांकडं समाजातले स्त्री असो किंवा पुरुष असो, आपण सुद्धा राजकीय करिअर केलं पाहिजे अशा अनुषंगाने, भले खिशात पैसा नसू द्या, परंतु तुमच्याकडे जर कर्तृत्व आणि बुद्धिमत्ता असेल, त्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही राजकारणामध्ये यश मिळवू शकता. पण ती संधी निर्माण करावी लागते किंवा मिळालेल्या संधीचं सोनं करावं लागते किंवा त्या पद्धतीनं त्या ठिकाणी रचना करावी लागते. असं सध्या तरी महाराष्ट्रात घडत नाही. महाराष्ट्रात सध्या पळवापळवीचं राजकारण सुरू आहे, फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. आणि देवेंद्र फडणवीस सारखा नागपूरचा एक राज्यातला मोठा नेता यादीच केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातून कुणाला ह्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये आपल्या कळपात घ्यायचंय, मराठवाड्यातून कोण आपल्या यादीवर आहे, इकडं खानदेश आणि विदर्भातून कोण आपल्या या यादीमध्ये आहे, कुणाला त्या ठिकाणी फोडायचंय, तोपर्यंत मुंबई आणि कोकणातली कोण कोण माणसं अजून आपल्याकडे येऊ इच्छितात, या सगळ्याचा ठोकताळा कागदावर त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी तयार केलेला आहे. फडणवीस असो किंवा भाजपमधले नेते असो, या सगळ्यांनी ठरवून केलेला कार्यक्रम. पण कुठल्याही नेत्यांनी जरी ठरवलं तरी त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत चर्चा करावी लागते. आता ज्यावेळेस फडणवीस साहेबांकडे यादी तयार होते, त्याच वेळेस ती यादी ईडी कडे पण जाते. जी यादी तयार होते तीच यादी सीबी किंवा इतर यंत्रणेकडे जाते. एखाद्या नेत्याला कसं कुठं छळायचंय आणि खास करून शिवसेनेचे ठाकरे साहेबांचे जर आमदार खासदार किंवा पदाधिकारी कार्यकर्ते असतील तर त्यांच्या मागं लगेच छळ त्या ठिकाणी सुरू होतो. लवकर या, पाहिजे ती किंमत मिळेल, परंतु तुम्ही तिकडं थांबायचं नाही, अशी कुजबूज आहे. म्हणजे अशी कुजबूज याच्यासाठी सगळे घाबरून गेलेले असतात. आता ते एक आमदारांचं चालू आहे सध्या चौकशी, त्यांची चालू आहे, त्यांच्या पत्नीची चालू आहे, त्यांच्या भावाची चालू आहे, भावाच्या पत्नीची चालू आहे, म्हणजे सगळं कुटुंब त्याच्यातून सफर होत आहे.
आणि ते जर नुसतं म्हणले साहेब मी भाजपमध्ये, माणूस कितीही भ्रष्टाचारी असू द्या, भाजपने माननीय प्रधानमंत्री महोदयांपासून ते तालुक्याच्या एखाद्या तालुकाध्यक्षापर्यंत भाजपच्या कुणीही कुणावरही भ्रष्टाचाराचे आरोप करू द्या, टीका करू द्या, पण तो माणूस जर भाजपमध्ये येणार असेल तर त्याचे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप लगेच स्वच्छ होऊन जातात. Modi washing powder, Fadnavis washing powder किंवा बावनकुळे वॉशिंग पावडर मध्ये सगळे स्वच्छ धुवून निघतात आणि मग ते त्यांना आपल्या पक्षात घेतात. खरं तर प्रत्येकाची एक स्टाईल आहे, कार्यकर्ते गोळा करायची, नेते गोळा करायची किंवा निर्माण करायची किंवा त्यांना संधी द्यायची. सध्याच्या सत्ताधाऱ्यांकडे जरा विशेष आहे, हटके, ते बरोबर त्याच्या मागे चौकशा लावतात, त्याच्या मागे भोंगे लावतात आणि ते बरोबर कसा ह्यांचा कार्यक्रम करायचा आहे त्या पद्धतीनं कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतात. हे जरी तितकंच खरं असलं, हे जरी तितकंच महाराष्ट्राला माहीत झालेलं असलं तरी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे लाडके नेते आहेत, पक्षाचे लाडके नेते आहेत, त्यांच्यावर सुद्धा प्रेम करणारी लोक आहेत. त्यांना हा सगळा इतिहास माहीत सुद्धा असताना हे प्रेम कसं काय करू शकतात किंवा काय असा गुण आहे त्यांच्यामध्ये, त्यांच्यामध्ये म्हणजे चांगला वाईट गुण शोधत बसायला आपल्याकडे वेळ नाहीये, परंतु ते रात्रभर हे असलं सगळं फोडाफोडीचं राजकारण करतात आणि दिवसभर मात्र स्मित हास्य घेऊन त्या ठिकाणी राजकीय त्यांना जी काही कारभार करायचा असतो, राजकारण करायचं असतं, हे सगळं ते एकदम योग्य पद्धतीनं करतात. कारण याच्यातूनच त्यांना वेगळी वेगळी लोक, वेगळी वेगळी घराणी, वेगवेगळ्या पक्षातली मोठी बडी बडी नेते सापडत आलेले आहेत. कारण मी मगाशी सांगितलं की महाराष्ट्रातल्या जिल्हा निहाय टार्गेटनुसार त्यांनी प्रत्येकाला आपल्या कळपात घ्यायचं ठरवलंय. भाजपमधले लोक जर 10% भ्रष्टाचार करत असतील तर 90% 100% भ्रष्टाचार करणारा माणूस त्यांनी सोबत घेतल्यामुळं त्यांना अजून त्यात पक्षाला बळ आलंय. मग ते पैशाचा असो किंवा अजून इतर गोष्टीचा असो. आणि याच्यातूनच पक्ष निर्मिती करतात आणि ते म्हणतात की जगात आमच्या पक्षाचं नाव आहे वगैरे वगैरे वगैरे. मग दुसऱ्याचे लोक कशाला ह्यांना घ्यावे लागतात? या सगळ्याचा अभ्यास जर केला तर एकच गोष्ट साधी शब्दात लक्षात येते की महाराष्ट्राचं राजकारण बदलत चाललंय. महाराष्ट्राचं चांगलं राजकारण राहिलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये घाणेरडे राजकारणाचं पर्व सुरू झालंय, सुडाचं किंवा हिंसक पद्धतीनं. त्याच्या पुढे जाऊन आयुष्यातून त्या ठिकाणी डिस्टर्ब करायचं, कौटुंबिक दृष्ट्या छळ करायचा, अशा पद्धतीचं राजकारण आजपर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेने कधी पाहिलं नव्हतं. नेते जरी गोंडस दिसत असले तरी ते पाठीमागून इतकं विचित्र राजकारण करतायत. या सगळ्या राजकारणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि मग हेच राजकारण आता भविष्यात पुढे होत राहिलं तर मग राजकारणाचा दर्जा काय राहील हे सुद्धा त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. फक्त एक गोष्ट मला हरवल्यासारखी वाटते, आता पक्षामध्ये, संघटनेमध्ये आणि वैचारिक चळवळीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, पक्ष संघटनेला झोकून देणारा, आयुष्यभर झिजणारा कार्यकर्ता, ही जी संकल्पना होती ही आता तुम्हाला कुठल्याही पक्षात दिसणार नाही. आयराम गयराम आणि स्वार्थी लोकांवर इथून पुढचं राजकारण असेल आणि ते राजकारण राज्याच्या हिताच्या आड येणार असेल आणि कधीच अशा राजकारणामुळे महाराष्ट्र पुढे जाणार नाही, समाजाचं हित होणार नाही, हे फक्त लक्षात ठेवा. पटतंय का माझं? पटत असेल तरच पुढे पाठवा, अन्यथा जय जिजाऊ, जय शिवराय.